नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण खूप महत्त्वाचा चॅप्टर पाहणार आहोत, म्हणजेच सिंथेसिस. बघा, सिंथेसिस म्हणजे काय हे आधी अगदी समजून घेऊ आपण, त्याचे बारकावे काय आहेत काय नाही, आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्या प्रकारांचा एक एक प्रकारांचा आपण एकेका लेक्चरमध्ये आपण अभ्यास करू. बघा, सिंथेसिस म्हणजे काय की तुम्हाला एका शब्दात सांगतो, वाक्याचं एकत्रीकरण. काय? वाक्यांचं एकत्रीकरण, पण त्या वाक्याचा मूळ अर्थ न बदलता तुम्हाला काय करायचे, ती दोन वाक्य तुम्हाला जोडायची आहेत किंवा अनेक वाक्य तुम्हाला काय करायचे, जोडायची आहेत. बघा, मी काय सांगतो, सर्वसामान्यपणे आपण ज्या वेळेस चर्चा करतो तेव्हा वेगवेगळी वाक्य वापरतो, बरोबर आहे. बघा, लक्षात काय घ्यायचं की आपण बोलताना वेगवेगळे वाक्यरचना वापरतो, आहे की नाही. कधी एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो तर कधी त्याच्या काही गुणांबद्दल बोलतो किंवा आपण त्याच्या दोषांची चर्चा करतो. बघा, ज्यावेळेस तुम्ही गप्पा मारला बसता, सर्वसामान्यप्रमाणे आपण मराठीमध्ये बोलतो, वेगवेगळ्या वाक्यरचना असतात, काही आपण त्याच्या गुणांची चर्चा करतो, काही त्याच्या दोषांची चर्चा करतो, राईट. पण वापरलेले अनेक लहान वाक्य, लहान लहान वाक्य जोडण्याच्या काही पद्धती आहेत. बघा, ह्या ज्या आपण वाक्यरचना आहेत जोडतो आपण काही विशिष्ट शब्दांनी किंवा काही विशिष्ट कंजंक्शननी किंवा काही विशिष्ट पद्धतीने आपण बोलतो. बघा, मराठीमध्ये ज्यांचं साहित्यिक भाषेवर चांगली कमांड असते, म्हणजे बघा जे लोक लेखक आहेत, बघा त्यांच्या वाक्यरचना बघा आणि आपल्या बघा वाक्यरचना, आपण जे लिहितो उत्तर आणि त्यांनी जे उत्तर लिहिलेलं असतं, जमीन आसमानचा फरक असतो, बरोबर आहे, लॉट ऑफ डिफरन्स. बघा, मग हे सिंथेसिस म्हणजे काय असतं की तुम्हाला एक कौशल्य प्रदान प्राप्त होतं, कशाचं, लिखाणाचं, जर ह्या गोष्टी तुम्हाला जमल्या. पण हे कसं आहे, ज्याचं ज्याचं जसं नॉलेज आहे हे त्याच्यावर डिपेंड आहे. बघा, लक्षात घ्या माझं हे वाक्य, जसं त्याचं भाषेवर ज्ञान असेल तसंच त्याला ते वाक्यरचना बनवता येतील. त्यासाठी तुम्हाला थोडंसं स्टडी करावं लागेल, तुमचे कन्सेप्ट काही क्लिअर असले पाहिजे. मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी हे सगळे कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. कशाचे, टेन्सेस, हेल्पिंग वर्ब्स, त्यांचा ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, आणि काही ज्या ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही जे कन्सेप्ट आहेत इंग्लिशचे, म्हणजे जसे की बघा, I am going to do business, म्हणजे मी बिझनेस करणार आहे, करणार I will do, मी करणार आहे म्हणजे I am going to do. बघा फरक आहे, I will do आणि I am going to do, ह्या गोष्टी तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. बघा, अशाच प्रकारच्या भरपूर वाक्यरचना म्हणजे कन्सेप्ट आहेत, त्याची लिंक तुम्हाला बघा, लिंक नाही हे तर तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल की त्याची एक मी हे टाकलेलं आहे सर्स इंग्लिश अकॅडमी म्हणून, त्यावर जा, त्यावर तुम्हाला हे सगळे कन्सेप्ट भेटून जाते. हे सगळे इंग्लिश स्पीकिंगचे आहेत, पण ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश ग्रामरचेच फक्त कन्सेप्ट अपलोड करतो. बघा, सिंथेसिस म्हणजे काय की माध्यमातून आपण लहान वाक्य आपण एकत्रित केली तर मांडलेले मत अधिक प्रभावी व थोडक्यात सांगता येतं. म्हणजेच बघा, तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता ही वाक्यरचना, he looked at the beggar, he felt pity.
ही एक वाक्यरचना आहे आणि ही एक वाक्यरचना आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज, म्हणजे पहिलं वाक्य कुठल्या दुसऱ्या वाक्यावर, म्हणजे सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे दुसरं वाक्य जे कुठल्या वाक्यावर निर्भर आहे, म्हणजे तो काय झाला तुमचा सबऑर्डिनेट क्लॉज. आणि जो पहिला आहे तो म्हणजे तुमचा काय मेन क्लॉज. आता बघा, he looked at the beggar he felt pity. आता ह्याच्यामध्ये काही तुम्हाला ना मी आताच नाही, फक्त तुम्हाला एक्झाम्पलसाठी दिले. ज्यावेळेस मी याचं एक एक लेक्चर घेणार ना त्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार. बघा, he looked at the beggar. आता ह्याच्यात काय तुम्हाला काय ऍड करायचंय, looking, looking at the beggar he felt pity. आता बघा लुकिंग, आता इथला ही निघून गेला, बरोबर. याचं ईडीचं काय झालं, I N G झालं. हे वाक्य आहे असंच, कॉमा निघून गेला. नंतर इथं पण ही होता, ह्याऐवजी आपण काय घेतलं, एकच ही आणि फेल्ट पीटी आणि पूर्ण वाक्य केलं. म्हणजे काय झालं की तुम्हाला मूळ वाक्याचा अर्थ न बदलता त्याच्यामध्ये काय करायचे, ते वाक्य जोडायचे. बघा सिंथेसिस काय की लहान लहान वाक्यांना तुम्हाला जोडून त्यांना एकत्र एक वाक्य तयार करायचे, त्यालाच आपण काय म्हणणार, सिंथेसिस. बघा हम्म बघा हे आलं तुमच्या लक्षात, he looked at the beggar he felt pity. आलं लक्षात, looking at the beggar he felt pity. मूळ वाक्याचा अर्थ चेंज झाला का? नाही, डेफिनेटली होणारच नाही, राईट. कारण की ह्यालाच ग्रामर म्हणतात. हे ज्याला जमलं, बघा मागाशी मी एक वाक्य रिपीट केलं होतं, काय की जसं त्याचं नॉलेज आहे त्याप्रमाणे तो हे ग्रामरचे कन्सेप्ट सोडवू शकतो. आलं लक्षात? जसं त्याचं ग्रामरचे म्हणजे ज्ञान नाही तसं तो सोडवू शकणार नाही. ओके, बघा त्यानंतरच बघा, ही ओपन, ही बघा आता, he open a tin he took out some polish. आता त्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, बाय ओपनिंग. आता हे I N G कसं आलं, बाय कसं आलं, हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. हे फक्त तुम्हाला आता समजवण्यासाठी सांगतो की सिंथेसिस म्हणजे काय असतं. बघा, by opening, by opening a tin, बघा कॉमा निघाला, हा ही निघाला, ईडी निघून त्याच्याऐवजी by opening a tin he took out some polish. म्हणजे बघा काय झालं की तुमची दोन वाक्यरचना काय झाली, एकच झाली. बघा म्हणजे ह्यालाच काय म्हणतात, सिंथेसिस. म्हणजे दोन वाक्यांना जोडण्याच्या प्रक्रियेला आपण काय म्हणणार, सिंथेसिस. ह्याचे तीन प्रकार पडलेले, बघा कुठले कुठले. पहिला आहे याचा, पहिला आहे सिंपल सिंपल सेंटेन्स म्हणजे काय? साधी वाक्य. दुसरा आहे याचा compound sentence. Compound sentence म्हणजे काय? संयुक्त वाक्य. तिसरं आहे तुमचं कॉम्प्लेक्स. काय? complex sentence म्हणजे काय? संमिश्र वाक्य. हे जे काय तीन पद्धती आहेत वाक्य एकत्रित करण्याच्या. बघा, याचा आपण एक एक करून आपण याचा अभ्यास करणार आहोत एका लेक्चरमध्ये. ह्या लेक्चरमध्ये फक्त मी काय समजवले की सिंथेसिस म्हणजे काय. ओके, तुम्हाला उदाहरणांसहित मी स्पष्ट केलेलं आहे, समजावलेले. आता आपण इथून पुढे एक एक लेक्चरमध्ये ह्या तिन्हींचा आपण अभ्यास करणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, अं, जय हिंद, जय महाराष्ट्र.